नुकताच एक हृदयस्पर्शी सत्कार सोहळा सांस्कृतिक भवन येथे पार पडला. या हृदयस्पर्शी सन्मान सोहळ्याचे निमित्त होते प्राध्यापक राम शेवाळकर स्मृती आधारवड पुरस्कार वितरण आणि सत्कार मूर्ती म्हणजे अवघ्या देशभरासाठी सन्माननीय तितकेच आदरणीय व रुबाबदार व्यक्तिमत्व पद्मश्री प्रभाकरराव वैद्य गुरुजी. शुक्रवारी संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे हा या वर्षीचा आधारवड पुरस्कार पद्मश्री प्रभाकरराव वैद्य यांना प्रदान करण्यात आला.
1 लाख रुपये रोख, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण हा मानाचा मुजरा.
हा सन्मान म्हणजे पद्मश्री ताऊंजींच्या सत्कार्याचा गौरवच, परंतु ज्यांनी हा गौरव केला तो गौरव म्हणजे भविष्यातील राजकीय डाव साधण्याचा प्रयत्न झाला अशी रोखठोक आणि परखड टीका या कार्यक्रमाच्या आयोजकांवर उठली आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच राष्ट्रवादी नेते अजित पवार यांच्या प्रयत्नांनी हा सोहळा होतोय अशी माहिती डॉक्टर गिरीश गांधी यांनी विशद केली होती.
या ठिकाणी मला हेही सांगितलं पाहिजे की या सर्व कामामध्ये महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार आणि गृहमंत्री RR Patil, Aba Patil यांनी स्वतः जाणीवपूर्वक लक्ष घातलं. आम्हाला त्यांनी बोलावून सांगितलं की इतका मोठा माणूस आज विदर्भात, महाराष्ट्रात होऊन गेला, त्यांच्या नावाचं एक प्रतिष्ठान आपण स्थापन केलं पाहिजे. आणि सुनीलजी, मी तुम्हाला सांगू इच्छितो की या सर्व उपक्रमांच्या मागे प्रेरणा अजितदादांची आहे. प्रत्येक कार्यक्रमाला त्यांची येण्याची इच्छा असते, ते निमंत्रण स्वीकारतात. आजही ते येऊ शकले नाही आणि त्यांनी स्वतः सुनील तटकरेंना त्यांचे स्वतःचे सुनील तटकरेंचे सर्व कार्यक्रम बाजूला ठेवायला सांगून आवर्जून त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहायला सांगितलं.
अजित पवार तर या सोहळ्याला गैरहजर, परंतु राष्ट्रवादीच्या जलसंपदा मंत्री सुनील तटकरेसह राष्ट्रवादीची फौज या सोहळ्यात उपस्थित होती. नेमके यावरच सरसंधान साधलंय डॉक्टर अविनाश चौधरी यांनी.
उपस्थितांमध्ये जेव्हा प्रामुख्याने तुम्ही बघाल की ज्या ज्या मान्यवर लोकांना त्यांनी आमंत्रित केले होतं ते प्रामुख्याने राष्ट्रवादी आणि काँग्रेसचेच नेते मंडळी होती. हेच लोक आमच्या साहेबांच्या सत्काराला येतील आणि ते माननीय गिरीश गांधींच्या माध्यमातून ज्यांनी आपली मैत्रीचा उपयोग करून साहेबांना वापरलं, मला असं वाटतं त्यांची फसवणूक केली, ही थोडी दुर्भाग्याची गोष्ट आहे. सत्कार झाला याबद्दल फार आनंद आहे. फार मोठा सत्कार होता. नानासाहेबांच्या नावाने स्मरणार्थ दिलेला फार मोठा सत्कार होता. नानासाहेबांचं व्यक्तिमत्व एकदम अफाट होतं. त्याच व्यक्तिमत्वाचे मानकरी साहेब सुद्धा आहेत. ह्या दोन्ही गोष्टी मला फार आनंदाच्या वाटल्या. पण जशा प्रकारे हा सत्कार घडवून आणला, ज्या लोकांच्या माध्यमातून हा सत्कार झाला, यामध्ये शंका प्रकट करण्यासाठी मला पूर्णतः वाव आहे आणि मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींवर लोकांनी खरोखरच चिंतन करायला हवं आणि ही परत परत गोष्ट होणार नाहीत. आमच्या अमरावतीकरांची अशी टिंगल बाहेरचे लोक येऊन उडवणार नाहीत, यांची सुद्धा त्यांनी मला असं वाटतं भविष्यात काळजी घ्यायला हवी.
या सोहळ्याला राजकीय रंग दिला गेल्याचा आरोप करीत डॉक्टर अविनाश चौधरी यांनी सोहळ्याचा संबंध थेट आगामी निवडणुकीशी जोडीत हा सोहळा म्हणजे राजकीय कटच होता असा प्रहार केला.
आणि एकंदरीत कार्यक्रमाची जेव्हा मी बघितली, रचना बघितली, मला असं वाटलं की ती स्टेजपासून तर पूर्ण कार्यक्रमापर्यंतची हा कार्यक्रम करावा म्हणून करण्यात आलेला आहे आणि त्यामागे त्यांचं उद्दिष्ट काही वेगळंच होतं. कदाचित 2014चे लोकसभेचे इलेक्शन आणि विधानसभेचे इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून हा कार्यक्रम केला तर नाही असं माझ्या मनात शंका आली आणि मी ठाम या मतावर आहे की कदाचित बडनेरा मतदारसंघासाठी काहीतरी किंवा लोकसभेसाठी सुद्धा राष्ट्रवादीसाठी काहीतरी साहेबांचा वापर करण्यात यावा, साहेबांचा काही आपल्याला फायदा होईल का, ह्या सगळ्या दृष्टीने सुद्धा कदाचित हा सत्कार सोहळा आयोजित केला असावा असं माझ्या मनात आहे. कदाचित मी चुकीचा सुद्धा असू शकतो, पण मला साहेबांना असं थोडंसं या माध्यमातून कळवावंसं वाटतं, विनंती करावीशी वाटते की साहेब तुम्ही फार मोठे आहात, तुमची उंची अफाट आहे, सगळं जगात तुमचं लौकिक आहे, कोणत्याही भागात जरी तुम्ही गेले तर तुम्हाला तिथे शिष्य मिळतात, विद्यार्थी मिळतात, तुमचं नाव काढल्यावर लोक तत्परतेने धावून येतात, तुमचं संघटन सुद्धा फार मोठं आहे. त्यामुळे हा सत्कार स्वीकार करताना सुद्धा एक क्षणापुरता थोडासा तुम्ही विचार करायला होता की कोणाच्या हातातून हा सत्कार आपण करून घेतो आहोत. एक उपमुख्यमंत्र्यांच्या हातून जर सत्कार होत असेल, ज्यांना काही आपल्या विदर्भाबद्दल कळकळ आहे, ती गोष्ट मी मान्य करू शकतो. पण तो उपमुख्यमंत्री ज्यांनी कधीही विदर्भासाठी काही केलेलं नाही किंवा ते उपमुख्यमंत्री ज्यांनी शेतकऱ्यांची नुसती टिंगलच केलेली आहे, त्यांना शेतकऱ्याबद्दल काही न वाटता, विदर्भातील स्पेशल शेतकऱ्यांबद्दल काही न वाटता पश्चिम महाराष्ट्रासाठीच त्यांचं देणं घेणं लागतं, अशा व्यक्तीच्या हातून जर आपण सत्कार स्वीकार करत असू, ज्यांच्या विरुद्ध आपण एक मोठं आंदोलन सुद्धा एकेकाळी केलेलं आहे, तर मला असं वाटतं याचा विचार आपण करायला हवा होता. ही एक खरोखर चिंतेची बाब आहे असं मला असं वाटतं. आणि एकंदरीत समारंभामध्ये जेव्हा हा समारंभाचा मी पूर्ण कार्यक्रम ऐकला, स्वतः मी तिथे प्रत्यक्ष पूर्ण 2 तास उपस्थित होतो. साहेब येऊ शकले नाहीत, पवार साहेब येऊ शकले नाहीत, ते सांगली मिरजच्या इलेक्शनमध्ये व्यस्त होते. आज सकाळच्या मी न्यूज घेतल्या, त्या न्यूजनुसार मला असं वाटलं की तिथे आणि काँग्रेसचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जे आपसात जे भांडणं जुंपलेले आहेत त्यात कोणाच्या पार्टीमध्ये किती जास्त गुंडा यांचं जे मोजमाप चालू होतं त्याच्यातच ते व्यस्त होते. हा त्यांचा आवडीचा विषय सगळ्या लोकांना माहीतच आहे आणि त्यांनी त्या विषयाला प्राधान्य दिलं आणि एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती लावली नाही, आपला एक रिप्रेझेंटेटिव्ह पाठवला आणि ते रिप्रेझेंटेटिव्ह पाठवले जे स्वतः सुद्धा भ्रष्टाचारामध्ये गुंफलेले आहेत, त्यांचे अनेक प्रकारचे भ्रष्टाचार उघडकीस आलेले आहेत, अशा व्यक्तींच्या हातून हा सत्कार होतो आहे. आणि त्यांनी एक छोटीशी खरोखर चिंतेची बाब आहे की साहेबांनी समाजासाठी इतकं काही केलं आहे. त्यांनी स्वतः सांगितलं साहेबांनी की बाबा मी 2000 प्रकारचे असे ज्या समाजातले भानगडी आहेत स्वतः पोलीस स्टेशनमध्ये कोणाला न जाऊ देता ते मी सॉल्व्ह केले आहेत. आणि त्यांनी त्यांना सल्ला दिला की आता राष्ट्रवादी काँग्रेसचे सुद्धा ज्या भानगडी असेल त्या सुद्धा आम्ही तुमच्याकडे पाठवू, काँग्रेस बीजेपी आणि सेनेच्या सुद्धा भानगडी तुमच्याकडे पाठवू आणि रामदासजी आठवले यांच्या सुद्धा भानगडी आम्ही तुमच्याकडे पाठवू किंवा मनसेच्या सुद्धा भानगडी आम्ही तुमच्याकडे, त्यांना सुद्धा सल्ला देऊ पाठवण्याचा. ही जी टिंगल केली मला असं वाटतं की त्यांना शोभण्यासारखी नव्हती. साहेब स्वतः राजकारणामध्ये कोणत्याही प्रकारे इंटरेस्ट घेत नाही. त्यांनी स्वतः क्लिअर केलं होतं की राजकारणाच्या कोणत्याही भानगडी मी सॉल्व्ह करत नसतो आणि त्यांनी अशा प्रकारची टिंगल करून एवढ्या मोठ्या माणसांचा मला असं वाटतं अपमान केला आहे आणि त्याबद्दल त्यांनी क्षमा मागायला हवी. गिरीश गांधींनी हे जे सगळे नेते मंडळी तिथे बोलावलीत, मला निश्चितचपणे शंका आहे की कुठेतरी आपलं राष्ट्रवादीमध्ये बसताना चांगल्या प्रकारे बसावं आणि राष्ट्रवादीची सुद्धा इथे चांगली चूल पेटावी या दृष्टिकोन ठेवून कदाचित हा कार्यक्रम आवर्जून आखलेला असेल असं माझ्या मनात शंका येते आणि मला मी बिलकुल त्या बाबतीत तटस्थ आहो की कदाचित माझी शंका कालांतराने खरी ठरेल आणि बडनेरा मतदारसंघामध्ये साहेबांचा काही उपयोग करून घेता येईल का किंवा राष्ट्रवादीचे इथून जर लोकसभेचे कोणी उमेदवार असेल तर त्याच्यासाठी यांचा काही उपयोग करून घेता येईल का, हा दूर दृष्टिकोन ठेवून त्यांनी कदाचित हा कार्यक्रम आयोजित तर केला नाही का असं मला असं वाटतं.